रामकृष्ण हरी. बंधू आणि बहिणींनो, खूप गोड भजन घेऊन आलेले आज मी तुमच्यासाठी नवीन. तुम्हाला आवडलं व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, संत लोकांपर्यंत पोचवा. रामकृष्ण हरी. जनीच्या घरी देवा ओढिलेस जाते, जनीच्या घरी देवा ओढिलेस जाते, जोडिलेस नाते पांडुरंगा. अरे पांडुरंगा जोडिलेस नाते पांडुरंगा. अरे पांडुरंगा जोडिलेस नाते पांडुरंगा. चोख्याच्या घरी देवा झालाशी मार, चोख्याच्या घरी देवा झालाशी मार, ओढिलेस ढोरे पांडुरंगा. अरे पांडुरंगा ओढिलेस ढोरे पांडुरंगा. पांडुरंगा जोडिलेस नाते पांडुरंगा. पांडुरंगा जोडिले नाते पांडुरंगा. नाथांच्या घरी देवा झालास कोळी, नाथांच्या घरी देवा झालास कोळी, वाहिलेस पाणी पांडुरंगा. पांडुरंगा वाहिलेस पाणी पांडुरंगा. अरे पांडुरंगा वाहिलेस पाणी पांडुरंगा. जनीच्या घरी देवा ओढिलेस जाते, जनीच्या घरी देवा ओढिलेस जाते, जोडिलेस नाते पांडुरंगा. पांडुरंगा जोडिलेस नाते पांडुरंगा. गोरोबा काकाचे देवा तुडवील बाळ, गोरोबा काकाचा देवा तुडवील बाळ, केला प्रतिकाळ पांडुरंगा. अरे पांडुरंगा केला प्रतिकाळ पांडुरंगा. पांडुरंगा केला प्रतिकाळ पांडुरंगा.
जनीच्या घरी देवा ओढिले सजाते, जोडिले सनाते पांडुरंगा. पांडुरंगा जोडिले सनाते पांडुरंगा. अरे पांडुरंगा जोडिले सनाते पांडुरंगा. एकनाथांच्या घरी देवा लिहिले अभंग, एकनाथांच्या घरी देवा लिहिले अभंग, भजनात दंग पांडुरंगा. पांडुरंगा भजनात दंग पांडुरंगा. अरे पांडुरंगा भजनात दंग पांडुरंगा. रामकृष्ण.